नमस्कार मित्रांनो, मी भटक्या सौरभ तुमचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भटकंती करायसाठी जाणार आहोत Harihar फोर्टला आणि त्र्यंबकेश्वर आणि अंजनेरीला, अशी आपण 3 ठिकाण करणार आहोत आणि आपली 2 दिवसाची ट्रिप असणार आहे. आणि या ट्रिपमध्ये आपल्यासोबत आहे साहिल आणि मुकेश. तर चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ऑलमोस्ट आमचा अर्धा प्रवास झालेला आहे, अजून 70 एक किलोमीटर पुढे जायचं आहे. आणि आम्ही आता देहेरच्या नदीच्या ब्रिजवर आहे आणि सगळेच एकदम एन्जॉय करतात, मस्त मजा येते. आणि मॉर्निंगचा व्ह्यू पाहू शकता, किती सुंदर व्ह्यू दिसतो इथून. सूर्योदयाला सुरुवात झालेली आहे आता. आता अजून 70 किलोमीटर नंतरला आपण Harihar फोर्टच्या ट्रेकला सुरुवात करणार आहोत.
मुंबईमधून Harihar गडावर रेल्वे मार्गाने जायचे असेल तर CST रोपळमधून नाशिक शहरात उतरावे लागते. नाशिक शहरातून खाजगी वाहने हर्षवाडी या गावात जातात. या गावातून आपल्याला Harihar गडावर जाता येते. या किल्ल्यापासून सर्वात जवळचे नाशिक रेल्वे स्टेशन असून ते 56 किलोमीटर अंतरावर आहे. कसारा रेल्वे स्टेशनही जवळच आहे.
आता आम्ही Harihar गडापासून जवळपास 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथे छोटासा एक नदीपात्र दिसलं, त्यामुळे आम्ही इथे फ्रेश व्हायसाठी थांबलेलो. तर इथूनच आम्हाला दोन्ही गडाचं दर्शन झाले. मागे जो दिसतोय तो Harihar gad आहे आणि या साईडला जो दिसतोय तो आहे भास्कर गड. आणि हा जो रस्ता चालला आहे तो सरळ Harihar गडापर्यंत चाललेला आहे. तर आम्हाला इथूनच सरळ जायचं आहे.
हर्षवाडी गावात प्रवेश करताच आपल्याला वन विभागाकडून प्रति व्यक्ती 30 रुपये असा कर आकारला जातो.
तर फायनली 5 तास प्रवास केल्यानंतर मी येऊन पोचलोय Harihar गडाच्या पायथ्याशी, म्हणजेच हर्षवाडी या गावामध्ये. तर इथं आपली गाडी पार्किंगला लावली आणि इथून जी मागून जी वाट दिसते या वाटेने आपल्याला सरळ वर जायचं आहे. तर त्या वाटेने थोडं चालत आल्यानंतर इथे एक छोटासा असा गेट बसवलेला दिसतोय, Harihar गड वन क्षेत्र कार्यालय त्र्यंबक असं लिहिलेलं. आणि ह्या गेटमधून ती सरळ वाट चालली, त्या वाटेने सरळ वर जायचं आहे. तर आता आपल्या ट्रेकला सुरुवात झाली आणि असं त्या गेटनंतर सरळ आल्यानंतर सरळ सरळ वाट जाते. थोडं असं चढीचं वाट आहे पण सरळच आहे असं.
Harihar किल्ला महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर रांगेत आहे. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची 1120 मीटर आहे. पायथ्यापासूनच हा किल्ला त्रिकोणी आकाराचा आहे. या गडावर चढण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. हा किल्ला ट्रेकिंगसाठी थोडा अवघड आहे. 9व्या किंवा 14व्या शतकात यादवांनी हा किल्ला बांधला असावा असे म्हटले जाते. या किल्ल्याला हर्षगड असेही म्हणतात. या किल्ल्याच्या तलावात वर्षभर स्वच्छ पाणी असते. या किल्ल्यावरून अंजनेरी किल्ला, भास्करगड, उटगड किल्ला ही शिखरे पाहता येतात. या किल्ल्यावर शिवमंदिर, हनुमान मंदिर, पाण्याची टाकी, तलाव अशी पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. नाशिक जिल्ह्यातील Harihar किल्ला, ज्याला आपण हर्षगड या नावाने देखील ओळखतो, 11व्या शतकाच्या आसपास यादव राजवटीने या किल्ल्यावर राज्य केले. Harihar किल्ला हा यादवांनी मुख्यतः घोडाघाटातील व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी उभारला. नाशिक प्रदेशात लक्ष ठेवण्यासाठी Harihar किल्ला हा अनेक राजवटींमध्ये महत्त्वाचा केंद्रबिंदू होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली 1670मध्ये मोरोपंत चिंगळे यांनी Harihar किल्ला जिंकून स्वराज्यात सामील करून घेतला.
थोडंसं पुढे आल्यावर असं आपल्याला ते रेलिंग अशी बसवलं ते, या रेलिंग बरोबर असं चालत सरळ समोर जायचं आहे. रेलिंगपासून थोडंसं पुढे आल्यानंतर इकडे आपल्याला अशी दुकानं पाहायला मिळत आहेत आणि तशी छोटासा असं दिशाफलक दिसतोय समोर आपल्याला. त्याच्यावर दाखवलं की डावीकडे जी वाट जाते डावीकडे ती गणेशकुंडासाठी जाते आणि जी इथून सरळ जी वाट चालली ती Harihar गडाकडे चालली आहे. तर आपल्याला वरती जायचं थेट Harihar गडाकडे. दुकानांपासून थोडंसं पुढे आल्यानंतरला इथून जी वाट चालली इथे या दगडावर असा एरो बनवलेला दिसतोय. या वाटेने सरळ आपल्याला समोर जायचं आहे. त्या वाटेने असं सरळ आल्यानंतर आपण पहिल्या टप्प्यावरून पोचतो या गडाच्या आणि इथेच आपल्याला वेताळ देव अशी पाटी लिहिलेली दिसते आणि इथे खालीच वेताळ देवाची पिंडी आहे आणि इथून जो समोरून रस्ता गेला त्याने सरळ वर जायचं आपल्याला. थोडंसं पुढे चालल्यानंतर इकडे अनेक दिशाफलक आपल्याला पाहायला मिळतात.
पहिल्या टप्प्याची ते थोडा वेळ विश्रांती केली आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. वेताळ देवाशीतून थोडंसं समोर आल्यानंतरला असा दगडी भाग दिसतोय वरती जाण्यासाठी. त्या रस्त्याने सरळ वर जायचं आहे आपल्याला. साहिल आणि मुकेश तर वर पोचलेत. आपण मिडलला आलोय आणि तिकडून आपल्या ट्रेकला सुरुवात झाली. जे खाली जे तिथे गाड्या दिसतात तिथं आपण गाडी पार्किंगला लावले आणि इथून आपली जी ट्रेकला सुरुवात झाली. आता आपण मध्यापर्यंत आलोय आणि इथूनच समोरूनच तर मी आता ज्या गोष्टीसाठी हे गड ओळखले जाते ते म्हणजेच कातलात कोरलेल्या 80 डिग्रीच्या पायऱ्या त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे आणि इथून दिसणारा जो व्ह्यू आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि याच पायऱ्यांनी आपल्याला सरळ वर जायचं आहे. तर मित्रांनो, मी आता Harihar गडाच्या काय अशा टप्प्यावर येऊन पोचलोय जे खूप सारे युट्यूबर सांगतात की हा खूप कठीण पॅच आहे हा या गडाचा. तर याचा अनुभव मी स्वतः घेतो आणि तुम्हाला पुढे शेअर करतो की आज एवढं सांगितलं तो तेवढाच कठीण आहे की नाही आहे ते. तर पाहू शकता इथे ह्या शिड्यांमध्ये अशा छोट्या छोट्या अशा कोबण्या बनवल्यात, त्यामध्ये आपण हात घालून वर चढू शकतो. तर हे सगळं बघायला गेलं तर कॅमेरा अँगलचा कमाल आहे. जर असा वरून कॅमेरा मारला तर हा खरंच 80 डिग्रीचा पॅच वाटतोय, पण मी तुम्हाला कॅमेरा अँगल चेंज करून दाखवतो.
आरामात ये. कॅमेरा सकट जा. अरे दोन व्हिडिओ टाकून युट्यूबवर गायब.
आता युट्यूबवर गेला कुठं?
Harihar ला गेलो ना, आग लागली.
एवढं काही कठीण नाही आहे भाई.
उतरता वेळी कठीण आहे,
एका हातात कॅमेरा घेऊन सुद्धा मी असा सहज चढतोय.
उतरता वेळी कठीण आहे.
ते फक्त दाखवण्यासाठी असं खतरनाक आहे असं दाखवलं तर हा थोडी काळजी घ्यावी लागेल, पण जेवढं दाखवलं तर तेवढं हे काही खतरनाक आहे नाही.
अरे पोचलो आपण.
आपण साईला विचारूया त्याचा अनुभव कसा होता.
मी आता Harihar गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो आणि तो आपला जो 80 डिग्रीचा पॅच बोलतात तो क्रॉस केलेला आहे. तर आपण त्याचा अनुभव साहिलला विचारूया. साहिलला कसं वाटलं साहिल तिथे पॅचबद्दल?
एवढं काही कठीण नाही आहे, पण येताना जरा काळजी घेण्याची गरज आहे.
जेवढं दाखवलं जातं व्हिडिओमध्ये, जे युट्यूबवर दाखवतात ते खूप कठीण आहे, तसं काय वाटलं का तुला तिथे?
एवढं काय नाही, फक्त जरा पावसाळ्यात जरा स्लीपर येऊ शकतो, कारण हां.
हा, तेवढंच फक्त काळजी घ्यायची गरज आहे. तेवढं काय असं तिथे काय एवढं मला असं कठीण वाटलं नाही. मी एका हातात मोबाईल धरून सुद्धा सहजरित्या चढलो आणि त्या पायऱ्यांमध्ये छोटे छोटे खोबणे बनवले, त्या खोबण्याच्या साहाय्याने आपण सहजरित्या वर चढू शकतो. तर आता आपण आत जाऊन पाहूया गडावर. आपण प्रवेशद्वाराजवळ आलोय आणि आपण वर जाऊया प्रवेशद्वाराच्या आत आणि पुढचं दृश्य दाखवतो तुम्हाला. प्रवेशद्वारातून आत शिरल्यानंतर परत एकदा असा दगडी कातलात कोरलेला असा पॅच दिसतोय. ये तू वर आहे ना,
काय मायला ते पिशवी बी घेईना, काहीच नाही. तुमच्या पार्टनर कडे पार्टनर येडा धावून वर गेला.
आता आपण वरती पोचलोय. अजून आपल्याला तिकडे वरती त्या टोकावर जायचं आहे, जे टॉप पॉईंट आहे. वर आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम 3 पाण्याचे टाके पाहायला मिळतात आणि त्यामध्ये असे छोटे छोटे मासे आहेत आणि त्याच्या समोरच तिथे मारुतीचं मंदिर आहे. टाक्यांपासून थोडं पुढे चालत आल्यावर इथे मारुतरायाचं मंदिर पाहायला मिळतं आणि त्याच्या जस्ट जरा पुढे गेल्यानंतर एक मोठा असा तलाव पाहायला मिळतोय. हनुमान मंदिराच्या थोडा समोर आल्यानंतरला आपल्याला तिथे थोडेसे पाण्याचे छोटे टाकी पाहायला मिळते आणि तो धान्य कोठार आहे.
ते काय
किती नावं लिहिलेत बघ आतमध्ये.
काय येण्यासारखा.
आणि हा जो रस्ता चालला आहे समोर तो चालला आहे या गडाच्या टॉप पॉईंटवर. आता आपण तिकडेच जाणार आहोत. आपण Harihar गडाच्या सर्वोच्च टोकावर आलो आणि इथून दिसणारा व्ह्यू आपण पाहू शकता. चला आता आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. पण टेक्निक मग ना काय तेव्हाची अशी मस्त या खोबण्या बनवल्या नाहीत बारीक बारीक पकडायला.
तर आजचा हा आपला प्रवास इथेच संपतोय. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.